ठाण्याच्या राजकीय जागेवरून भाजपाचा आग्रह कायम असून येथील स्थानिक आमदार संजय केळकर यांनी स्पष्ट केलंय की ठाण्यात आमचीच ताकद जास्त आहे. त्यांच्या मते भाजपाच्या आग्रही भूमिकेमुळे अद्याप या ठिकाणी तिढा कायम आहे. आमदार केळकर म्हणाले की प्रत्येक पक्षाची नावं आणि दावे असतात, परंतु निर्णय महायुतीचे नेते घेतात. भाजपाच्या कार्यकर्त्यांनी नेहमीच मागणी केली आहे की ही जागा आम्हाला मिळावी. भाजपा इथे सक्षम आहे आणि येथील आमदार आणि नगरसेवकांची संख्या देखील चांगली आहे, असं ते म्हणाले. जसं मित्रपक्ष दावा करतात तसं भाजपाही दावा करतोय. त्यांच्या मते जर भाजपाला ही जागा मिळाली तर पक्ष निश्चितच जोरदार आनंदानं लढेल. या राजकीय वातावरणात आमदार केळकर यांची भूमिका आणि विश्वास ठाण्याच्या भाजपा कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाची झेप घेते.
आणि त्याच्यानुसार भारतीय जनता पार्टीने आणि कार्यकर्त्यांनी कायम ही मागणी केलेली आहे की भारतीय जनता पार्टीला जागा मिळावी. भारतीय जनता पार्टी सक्षम आहे. भारतीय जनता पार्टीचे ठाणे जिल्ह्यामध्ये आमदारांची संख्या पण चांगली आहे. बारा आमदार आहेत विधान परिषदेचे धरून आणि नगरसेवकांची पण संख्या चांगली आहे. आणि त्याच्यामुळे जसे मित्रपक्ष दावा करतात किंवा त्यांचा युक्तिवाद सांगतात, तसं भारतीय जनता पार्टी पण अशा पद्धतीने मांडणी करते. आणि भारतीय जनता पार्टीला जर ही जागा लढायला मिळाली तर भारतीय जनता पार्टी निश्चितपणे ती जोरकसपणे आनंदाने लढेल.
पोलीस स्टेशनमध्ये असेल, मुख्यालय असेल, या ठिकाणी प्रताप सरनाईक यांनी गुन्ह्यांची माहिती मागवलेली आहे.